मोदक असा गरमागरम असताना फोडायचा, त्याच्यावर साजूक तूप घालायचं आणि जिभेवर ठेवायचा.
खा. सगळं सगळं
खा बर का, <laughs> सगळे खा, मनूला ठेवू नको.
त्याला खूप द्यायचं आणि मला एक.
त्याला खूप, मला एक. ओके. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
अगदी परफेक्ट मोदक कसे करायचे, तुमचा बाप्पा पण खुश होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यावर लाईक नक्की करा.
नमस्कार, सरिताज किचन मध्ये आज आपण बनवणार आहे उकडीचे मोदक. आई ये ना.
आले आले. <laughs> तर सालाबाद प्रमाणे याही वर्षी आम्ही दोघे मिळून करणार आहोत
उकडीचे मोदक.
उकडीचे मोदक. तर त्याच्यासाठी आम्ही छान मेकअप बिकअप करून तयार आहोत. आणि आमच्या मनूचा हा फ्रॉक कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा फ्रॉक बनवून घ्यायचा असेल तर मी एक नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन आणि कमेंट्समध्ये देईन, तिच्यावर त्याच्यावर कॉल करा आणि तुम्ही तिला फोन करून ऑर्डर करू शकता.
आणि इथं
ठीक आहे.
इथं ग्रीन ग्रीन सेम आहे ना.
येस, आम्ही सेम घातलंय. आणि आम्ही काय बनवणार आहोत? उकडीचे मोदक.
उकडीचे मोदक.
का बनवायचेत बरं मोदक?
गणपती येणार आहे.
गणपती बाप्पा येणार आहेत का?
तिथं मागे बघ.
अच्छा, बघ कसे बसलेत मागे गणपती बाप्पा, हो की नाही? आपण त्यांच्यासाठी बनवायचे का मग मोदक?
खूप बनवू.
खूप आम्ही मोदक बनवणार आहे. तर येस, सरिताच्या स्वयंपाकघरात सालाबाद प्रमाणे याही वर्षी मी आणि मनू उकडीचे मोदक करणार आहोत.
आई, हे आईस्क्रीम सारखं दिसतं जरा.
याचं कारण हा, हे आता हीच बडबड तुम्हाला ऐकायची आहे. ठीक आहे, तर आम्ही उकडीचे मोदक करतोय कारण आपला पहिला व्हायरल झालेला व्हिडिओ हा उकडीच्या मोदकांचा होता आणि तेव्हापासून मी ठरवलं की दरवर्षी आपण उकडीचे मोदक करायचे आणि मी आणि मनू मिळून दरवर्षी करतो, आज पण करणार आहोत. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर उकडीचे मोदक आपण तीन स्टेप्समध्ये करतो. उकड काढायची, सारण करायचं आणि मोदक करून वाफवायचे. तर पहिल्यांदा याच्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. मोदकाची उकड करण्यासाठी आपल्याला लागणार आहे तीन कप तांदळाची पिठी, दीड कप दूध, दीड कप पाणी लागेल, दोन चमचे साजूक तूप आणि दोन चिमूट मीठ. मोदकाच्या सारणासाठी आपल्याला लागेल तीन कप ओला नारळाचा चव, त्याच्या अर्ध्या प्रमाणात म्हणजे दीड कप बारीक चिरलेला गूळ, एक चमचा खसखस, अर्धा चमचा वेलची पावडर, थोडेसे काजू, पिस्ते आणि दोन चमचे साजूक तूप.
तर पहिल्यांदा आपण करायचं आहे मोदकाचं सारण.
हा.
ओके, सारणाला काय घालायचं असतं? हे काय ग?
विसरली.
खसखस.
खसखस.
तर पहिल्यांदा खसखस भाजून घेऊ. अगदी चमचाभर खसखस घालायची. खसखस थोडीशी भाजूया.
मी हे टाकणार.
बरं, आमची मनू सगळं करणार आहे बरं का आज.
हम्म. मला येतं.
आणि तुझं गंमत सांगितलीच नाहीस तू सगळ्यांना.
हा.
आमची मनू हसत नाही का माहिती का? का बरं?
माझे दात.
दातच पडला आमच्या मनूचा. म्हणून आम्ही कधीपासून तिला म्हणतोय व्यवस्थित हस, तर ती हसतच नाहीये.
कारण की दात दिसेल ना.
दात दिसेल होय सगळ्यांना.
तू इंस्टाग्राम मध्ये टाकणार माहिती मला.
मी इंस्टाग्राम मध्ये टाकणार आहे म्हणून ती दात दाखवत नाहीये तिचे. खसखस भाजून झाली आहे, एका वाटीमध्ये काढूया आणि आता याच कढईमध्ये लगेच सारण करूया.
हम्म.
आता कढईमध्ये घेऊया दोन चमचे साजूक तूप.
आई म्हणजे
तूप नाही घातलं तरी चालतं बरं का, कारण नारळाचं तेल सुटतं त्यामुळं. पण आपण नारळ थोडासा भाजून घ्यायचा आहे. तूप गरम झालंय, यामध्ये घालूयात ओला नारळाचा चव.
काय म्हणजे काय असतं?
खोबरं, ओलं खोबरं तुला आवडतं ना ते. आता याला दोन मिनटं परतायचंय. तर नारळ आपण दोन मिनिटं भाजला. आता यामध्ये जाईल चिरलेला गूळ. आता याला आपण गॅस कमी करूया आणि एक दोन मिनटं गूळ याच्यामध्ये विरघळेपर्यंत परतून घ्यायचंय.
इथे
म्हणून तू मोदक खाणार का?
ना.
खाणार. हां,
आई, आपण ना गणपतीला खूप द्यायचे हा.
गणपतीला खूप मोदक द्यायचे.
त्यांना आवडत.
आवडतात का? कोणी सांगितलं तुला गणपती बाप्पाला मोदक आवडतात?
मला माहिती माहिती मला.
कसं काय? हां, तुला गणपती बाप्पांनी सांगितलं?
हा.
कधी सांगितलं?
उद्या झोपताना.
उद्या. उद्या झोपताना सांगितलं. बरं. आमची मनू काय प्रश्न विचारते माहिती आहे का? गणपती बाप्पाला इंग्लिश येतं का? <laughs> येतं का ग इंग्लिश? तो तो तुझा फ्रेंड आहे ना, मग तू त्याला विचार, तुला येतं का इंग्लिश?
विचारलं पण तो नाही म्हणला.
नाही येत त्याला, तो नाही म्हटला येत. मनूला येतं का?
नाही, त्यालाच येतं, त्यालाच येतं.
मनूला थोडं थोडं येतं. हां, गणपती बाप्पाला पण येतं, मनूला पण येतं, है ना? आता बघा गूळ याच्यामध्ये विरघळलेला आहे आणि याला आता थोडा थोडा ओलसरपणा आहे, पण आपल्याला इतकं ओलसर सारण नकोय.
आई
शिवाय नारळ पण असा खूप कच्चा नको, त्यामुळे आपण याला एक चार ते पाच मिनिटं मंद आचेवर परतून घेऊ. कारण इतकं ओलसर सारण असेल ना तर मोदक जरी छान भरता आले तरी सुद्धा वाफलल्यानंतर तुटतात, कारण सारणामधनं खूप पाणी रिलीज होतं ना, म्हणून. आता आपण काय करू, याला थोडंसं परतूया. याचा हा हलस हलका हलका ओलसरपणा आपल्याला का घालून टाकायचा आहे आणि खूप पण कोरडं करायचं नाही, नाहीतर एकदम घट्ट गोळा होईल. चार पाच मिनिटं परतूया. तर एक चार ते पाच मिनिटं परतलं. आता बघा सारण ओलसर आहे, पण असं केल्यानंतर याला असं पाणी पाणी दिसत नाही आणि आपलं हे असं हलका हलका गोळा व्हायला लागला. याचा अर्थ आपलं सारण तयार झालंय. आता यामध्ये घालूयात भाजलेली खसखस आणि वेलची पावडर. त्याचबरोबर आपण हे काजूचे तुकडे घालूया. त्यासोबत यामध्ये मी थोडेसे पिस्ते किसून घालते.
जे काजू घालणं, पिस्ते घालणं, बदाम घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे. आणि याला मिक्स करूया. गॅस मी बंद करते आणि हे सगळं आपण या सारणामध्ये मिसळून घेऊ. आणि हे बघ रंग कसा आलाय म्हणून, छान आलाय ना? हम्म. आणि आपलं हे मोदकाचं सारण तयार झालेलं आहे. याला पूर्ण गार होऊन देऊ आणि तोवर आपण मोदकाची उकड काढूया. आता आपण काढूयात उकड. त्यासाठी पातेलं गरम करत ठेवलंय, त्यामध्ये आपल्याला घालायचे दीड कप पाणी आणि दीड कप दूध. आता गॅस मोठा ठेवू आणि याला उकळी आणू. तर आता याला उकळी आली आहे, यामध्ये घालूयात पाव चमचा मीठ. मीठ घालून याला मिसळायचं. गॅस कमी केलाय. आता यामध्ये घालूयात मोदकाची पिठी. याला मिक्स करायचंय. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल ही पिठी मी कशी तयार केली, सांगते. गॅस कमी ठेवून आपल्याला हे पीठ या खाली आपण जे दुधाचं मिश्रण आहे की नाही, पाणी आणि दूध, या उकळत्या ह्याच्यामध्ये घालायचं आणि याला मिसळायचं. तर तांदळाचं पीठ चांगलं मिसळलं, गॅस बंद करायचा आणि याला दहा मिनिटं असंच झाकून ठेवायचं. लक्षात घ्या, गॅस बंद करून झाकून ठेवायचं. दहा मिनिटांमध्ये मस्त उकड बसते आणि पिठाला चांगला चिकटपणा येतो आणि मोदक व्यवस्थित वळता येतात. आता ही उकड बसतीये तर सांगते ही मोदकाची पिठी कशी करायची. तर मोदकासाठी कोणता तांदूळ वापरावा, शक्यतो सुवासिक तांदूळ वापरायचे. मग त्याच्यामध्ये तुम्ही बासमती जो सुवासिक तांदूळ असतो, कणी तांदूळ असतो तो वापरू शकता. आंबेमोहर तांदूळ वापरता येतो, त्याचबरोबर सोना मसुरी वापरता येतो. खूप जुना तांदूळ नको किंवा अगदीच पांढरा शुभ्र नवीन तांदूळ नको. इंद्रायणी तांदूळ शक्यतो वापरायचा नाही, रेशनचा तांदूळ सुद्धा चालेल. असे तांदूळ वापरायचे. तांदूळ आता पिठी कशी करायची, तर तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे नळाखाली, चाळणीवर दहा मिनिटं निथळायचे. निथळल्यानंतर कॉटनच्या कपड्यावर असे पातळ पसरायचे आणि फॅन खाली एक दोन तास सुकवायचे किंवा असं चांगले असे कोरडे होईपर्यंत सुकवायचे. उन्हामध्ये सुकवायचे नाहीत किंवा तुम्ही फॅन लावत नाही, रात्रभर तसंच पसरून ठेवलं तर सकाळपर्यंत सुकतात. आणि त्यानंतर गिरणीमधनं एकदम बारीक दळून आणायचे. आपली मोदकाची पिठी तयार होते. एक दहा मिनिट झालेली आहेत, उघडूया. आणि हे बघा मस्त उकड बसलेली आहे, वाफ एकदम गरम गरम येते. आता ही गरम गरम असतानाच मळून घ्यायची. आता आपण उकड परातीतच काढायची आहे, भांड्यात बिंड्यात मळायची नाही, परातीमध्ये चांगली मळता येते. आता ही उकड गरम गरम असतानाच मळावी लागते. मग करायचं काय, चटका तर बसणार. तर मी मागच्या वेळी सुद्धा सांगितलेलं आहे. तर सुरुवातीला काय करायचं, मॅशर घ्यायचा, परातीमध्ये ही उकड मॅश करायची. म्हणजे गरम गरम असतानाच आपल्याला मॅश पण करता येते आणि चटकाही लागत नाही. उकड एक दोन मिनिटं मॅश करून घेऊया. तर हे बघा, याला आपण दोन मिनिटं चांगलं मॅश करून घेतलं. तुमच्याकडे मॅशर नाही, तांब्याने जरी रगडलं ना तरी चालतं. तांब्या, ग्लास असं काहीतरी उंच घ्यायचं आणि रगडायचं. आता हे जरा जरा हाताला सोसवेल असं झालंय. आता आपण याला मळून घेऊ. मी काय करते, फक्त थोडासा पाण्यामध्ये हात घ्यायचा, गारच पाणी आहे म्हणजे आपलं रूम टेम्परेचरचं, आणि याला चांगलं मळून घेऊया.
तुम्ही गरम असताना जितकं छान मळाल तितके मोदक छान तयार होतात. म्हणजे मोदकाची पारी अगदी छान होते आणि आपल्याला मोदक व्यवस्थित बांधता येतात. आता मी हातानेच पाणी लावून लावून याला थोडं थोडं करून मळून घेते. खूप पाणी लावू नका बरं का, नाहीतर पीठ पातळ होईल आणि मोदक व्यवस्थित वळता येणार नाही.
आई बरोबर बोलते.
आई बरोबर बोलतीये है ना,
आई सगळं बरोबरच बोलते
आई सगळं बरोबरच बोलते है ना.
ना, हो ना, खरं बोलते.
हम्म, खरं बोलतीये ती. त्यामुळं आज तू म्हणाली नाहीस कोणाला लाईक करा, विसरलीस?
काय कानात काय झालं?
कानात नाही, समोर सांग आता, तुम्हाला माहिती आहे.
लाईक सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब पण करा बरं का,
महत्वाचं आहे सबस्क्राईब,
महत्वाचं आहे ते.
पण ते इझी नाही आहे करायचं, इझी नाही आहे ना.
हां, इझी नाही आहे ते, हो ना. हम्म. चला आता मी मळून घेते. तर हे बघा, हे पीठ मळून घेतलंय आणि आमच्या मनूला थोडं खेळायला दिलं, त्यात लाल रंग बिंग मिक्स करून झालेलं आहे,
आणि एकदा पिंक पण टाकणार आहे.
पिंक पण टाकलाय. बरं, आता हे बघा, हे पीठ किती छान मऊ मळलं गेलेलं आहे. आता आपण लगेच मोदक करायला घेऊया. आता फक्त काय मी करतेय, हे एकसारखं यावं म्हणून आपण जरासं छोटे छोटे गोळे करायचे, तर त्याचा असा रोल करू आणि गोळे कापून घेऊ. उरलेलं पीठ आहे ते आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते सुकणार नाही आणि उकड अगदी छान मऊसूत राहणार. आता आपण काय करतोय, याचा रोल करायचा आणि याचे छोटे छोटे गोळे काढून घ्यायचे. तुम्हाला जसा मोदक लहान मोठा पाहिजे त्याप्रमाणे गोळे काढा. आता आपण मोदक करायचा आहे, तर इथं मी थोडंसं तूप असं बोटांना लावून घेणार आहे आणि याची पारी करायची. मध्ये किंचित जाड ठेवायचं आणि पातळ पारी करून घ्यायची या प्रकारे. म्हणजे मध्ये जाड ठेवलं की काय होतं, मोदक मधनं फाटत नाही. सगळीकडनं एकसारखी आणि पातळ पारी करून घ्यायची. तू आज मोदक नाही करणार म्हणू, तू कलरवाला करणार का?
करणार आहे. हां, पिझ्झा.
पिझ्झा करते ती.
हां,
हे असं का केलंय फोल्ड?
पिझ्झामध्ये असतं.
पिझ्झामध्ये तसं असतं, बरोबर मनस्वी. पिझ्झामध्ये ना कडेने थोडंसं आपण खड्डा करतो ना, ते चीज बाहेर येऊ नये म्हणून बेक होताना, तिने ते केलंय. <laughs>
शेफ आहे मी.
अयो म्हणून शेफ आहे बरं का आमची. हे बघा, आपली पारी तयार झाली. फक्त एकदा चेक करायची कुठे जाड आहे का, कुठे पातळ आहे का. आता मी काय करतेय, तुपामध्ये ही तीन बोटं बुडवायची, आपली तर्जनी पुढे ठेवून अंगठा आणि मधलं बोट मागं ठेवायचं आणि याला पाकळ्या करायच्या या प्रकारे.
परफेक्ट.
पाकळ्या करत असताना फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला शेवटपर्यंत असं दाबून घ्यायचं, म्हणजे मग छान पाकळ्या राहतात आणि मोदकाचा आकार छान दिसतो. तुम्हाला जेवढ्या शक्य होतील तितक्या पाकळ्या करून घ्या. कधी कधी पाच पाकळ्यांचा, सात पाकळ्यांचा मोदकसुद्धा खूप छान दिसतो. हे बघा, छान वाटी तयार झाली. आता यामध्ये आपल्याला भरायचं आहे सारण.
हे बघा, जवळपास दीड चमचा सारण भरलं. आता बघा, बऱ्याचदा काय होतं, असं आपण दाबलं की सगळ्या अशा वाकड्या तिकड्या होतात आणि मोदकाला पाहिजे तसा आकार येत नाही. आता आपण काय करतोय, ह्या सगळ्या पाकळ्या आपल्याला एका बाजूने कलवून घ्यायच्यात. जसं की हे बघा, इकडे एकाच बाजूला झुकवायच्या या प्रकारे. याने काय होणार, सगळ्या एका बाजूला झुकल्या की आपल्याला व्यवस्थित हात वळवता येतात आणि मोदकसुद्धा सुरेख दिसतो. या बाजूला झुकवून घेतलं. आता अलगद आपल्याला हे बघा, एका हातावर मोदक ठेवायचा, दुसऱ्या हाताने पाकळ्या हलक्या हलक्या जवळ आणायच्या. थोडं थोडं एका बाजूने पुन्हा झुकवून घ्यायचं आणि हलकं हलकं जवळ आणायचं या प्रकारे. आता बघा, पाकळ्या अशा जुळत आल्या की अलगद वरून याला बंद करायचं. हे बघा, जवळ आणत आल्या, याला मी बंद करून घेतलं. आता फक्त याला असं छान दाबून शेंडी आणायची आणि हे बघा, आपला हा सुरेख असा मोदक तयार झाला. आता समजा तुमचं काय होतं, बऱ्याचदा हे दाबल्यानंतर याचा या पाकळ्यात ना दबला जातात, त्यामुळं चमच्याने थोडंसं याला असं करून घ्यायचं, पाकळ्या थोड्याशा आकार आणून द्यायचा आणि याच्यामध्ये मध्ये अशा ह्या ज्या दुमडलेल्या असतात ना, चिकटलेल्या, त्यांना थोडा आकार द्यायचा. आणि हे बघा, आपला सुंदर सुबक मोदक तयार झाला. तू करणार आहेस की नाही आज मोदक?
हा, करणार आहे, पण ना तुला पिझ्झा खायचा.
मग हां, आता हिचं पिझ्झा बनवायचा मूड आहे, तर चला मी आता बाकीचे मोदक असेच करून घेते. तर आपले मोदक तयार झालेले आहेत. इथं मी तेरा मोदक करून घेतलेले आहेत. अजून एक आठ नऊ मोदक तयार होतील, म्हणजे एकवीस मोदक पाहिजे असतील तर हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आणि तुम्हाला मी खरं सांगते, मी तांदूळ दळायला दिले पण मला ना जाणवत होतं की हलकासा कण आहे, एकदम बारीक दळलेला नाही आहे, हलकंसं असं खरखर लागत होतं. त्यामुळे बघा काही काही मोदक असे व्यवस्थित मला वळता आले नाहीत, मध्ये मध्ये चिरा गेलेल्या आहेत. तुम्ही करताय तर एकदम बारीक दळून आणा. शेवटी शेवटी मी तर अक्षरशः लाटून मग मोदक तयार केले, कारण पारी करून थोडेसे चिरले जात होते. आता मोदक तयार झालेले आहेत. हे बघा, छान झालेत. लाट्या केल्यानंतर मस्त झाले हाताने पारी करण्यापेक्षा. आणि हा सुरुवातीचा पारी केलेला मोदक थोडासा चिरला गेलेला आहे, पण ठीक आहे, तुम्हाला असा प्रॉब्लेम येत असेल तर बेलण्याने लाटा, म्हणजे मग चिरा जाणार नाहीत. आता मोदक वाफवून घेऊया. इथं मी कढईमध्ये पाणी उकळायला ठेवले, त्यावर ठेवली आहे चाळणी, स्टीलची चाळणी ठेवली, त्याच्यावर केळीचं पान ठेवलेलं आहे, त्यावर आपण हे मोदक ठेवू आणि वाफवून घेऊ. मोदक ठेवताना थोडं थोडं अंतर ठेवायचं आहे, जेवढे मावतील तेवढे मी ठेवते याच्यामध्ये. तर मोदक बसले. आता हे ताट ठेवलं तर मोदक चिकटतात, म्हणून मी जरा असं खोलगट ताट याच्यावर झाकते. झाकण व्यवस्थित ठेवायचं आणि याला दहा ते बारा मिनिटं वाफवून घ्यायचं. वाफवायचं कसं, एकदम कमी गॅस ठेवण्याची गरज नाही, मोठा पण ठेवू नका. सुरुवातीला दोन मिनिटं मोठा करा आणि मग मध्यम गॅस करून दहा मिनिटं वाफवून घ्या. आणि एक दहा बारा मिनिट झालेली आहेत, मोदक मस्त वाफललेले आहेत. कसे झालेत?
मला वाटलं होतं बरं का हे एक दोन मोदक चिरतील, कारण सुरुवातीला अजिबातच नीट जमले नव्हते, पण चिरलेले नाहीत, अगदी छान सुबक मोदक तयार झालेले आहेत. गॅस बंद करूयात आणि यांना काढूया का बाहेर. आणि हे घ्या, आपले मोदक तयार झालेले आहेत. तयार झाले हे ओळखायचं कसं, जेव्हा आपण हे बाहेर काढतो अजिबात चिकटत नाही आहेत हाताला, किंवा जेव्हा चाळणीत असतात तेव्हा बघायचं अजिबात चिकटत नाही, हलकासा एक रंग बदलतो याचा. आणि आपले हे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. हे तेरा आहेत, अजून याच्यामध्ये आठ नऊ होतील, म्हणजे खूप लहान नाहीत, खूप मोठे नाहीत, मध्यम आकाराचे एकवीस मोदक जे सांगितलं तेवढ्या प्रमाणामध्ये तयार होतात. आणि हे बघा किती सुरेख दिसतात, सगळे एकसारखे झालेले आहेत, कारण आपण गोळे बरोबर एका साईजचे करून घेतले होते. शिवाय पाकळ्या करताना मी ज्या गोष्टी सांगितल्या ना त्या लक्षात ठेवा. आणि हे बघा मोदकाची पारी इतकी मस्त मौसूद झालेली आहे. आपण मोदक असा गरमागरम असताना फोडायचा, त्याच्यावर साजूक तूप घालायचं आणि जिभेवर ठेवायचा, आपोआप विरघळेल, इतकी मौसूद पारी तयार होते. फक्त इथं सांगितलेल्या टिप्स वापरा. मस्त मोदक तयार झालेत. पान सर्व करूयात आणि बाप्पाला नैवेद्य दाखवूया.
खा सगळं सगळं.
खा बर का, <laughs> सगळे खा, मनूला ठेवू नको.
मला फक्त एकच दे, तुला खूप.
काय काय दा तिकडे सांग, काय काय
हम्म. त्याला त्याला खूप द्यायचं आणि मला एक.
त्याला खूप, मला एक. ओके, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तर बाप्पाला नैवेद्य दाखवलेला आहे मऊ लुसलुशीत मोदकांचा, त्यामुळे बाप्पा आता खुश होणार आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने मोदक जरूर करा. उरलेले मोदक मी आता वाफवायला ठेवलेले आहेत आणि यावेळी मी मनूवर रुसली आहे, कारण सुरुवात करताना मनू म्हणाली आज आम्ही बघणार आहोत उकडीचे मोदक, पण एक पण मोदक आज मनू करू लागली नाही. हो ना, आज मनूचं काहीतरी असा गुलाबी उकड घेऊन काहीतरी वेगळंच काम चालू आहे, पण ठीक आहे, कमीत कमी ती एवढा वेळ उभी राहिली हेच खूप आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर करा. उरलेले मोदक उकडायला ठेवलेत, बरोबर एकवीस मोदकांचं प्रमाण सांगितलेलं आहे. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप मनापासून शुभेच्छा.
थंडे.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. हम्म, हे माझ्या गालासारखे सॉफ्ट आहे.
कालासारखं सॉफ्ट आहे. बरं <laughs> चला.